आकाशवाणी MUMBAI. कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारताला जगातल्या तीन प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक बनवण्यासाठी प्रथम आणि द्वितीय श्रेणीतल्या शहरांचा आर्थिक विकास अत्यंत महत्त्वाचा असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. मध्यम आकाराच्या लढाऊ विमान निर्मिती प्रकल्पाच्या अंमलबजावणीला संरक्षण मंत्र्यांची मान्यता. प्राप्तिकर विवरण भरण्यासाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. राष्ट्रपतींच्या हस्ते पद्म पुरस्कारांचं वितरण. अशोक सराफ, अश्विनी भिडे, अच्युत पालव यांना पुरस्कार प्रदान. आणि महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम. जून ते सप्टेंबर या काळात देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज. भारताला जगातल्या तीन प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक बनवण्यासाठी प्रथम श्रेणी आणि द्वितीय श्रेणीतल्या शहरांचा आर्थिक विकास अत्यंत महत्त्वाचा असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज गुजरातमध्ये गांधीनगर इथं आयोजित कार्यक्रमात बोलत होते. जगातल्या सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेच्या क्रमवारीत आपण अकराव्या क्रमांकावरून चौथ्या क्रमांकावर झेप घेतली आहे, असं मोदी यावेळी म्हणाले.
दो हज़ार चौदह में भारत की इकोनॉमी दुनिया में ग्यारह नंबर पर थे। हमने कोरोना से लड़ाई लड़ी, हमने पड़ोसियों से भी मुसीबतें झेली, हमने प्राकृतिक आपदा भी झेली। इन सब के बावजूद भी इतने कम समय में हम ग्यारह नंबर की इकोनॉमी से चार नंबर की इकोनॉमी पहुंच गए।
प्रधानमंत्री गुजरातच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज गांधीनगरमध्ये ऑपरेशन सिंदूर सन्मान यात्रेला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी त्यांच्यासोबत गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या स्थानिकांनी ऑपरेशन सिंदूरसाठीचे फलक आणि तिरंगा हातात घेऊन घोषणा दिल्या. दहशतवादाविरोधात भारताच्या शून्य सहिष्णुतेच्या धोरणाचा संदेश जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी सर्वपक्षीय प्रतिनिधीमंडळं विविध देशांना भेटी देत आहेत. CONGRESS चे खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आज गयाना या दक्षिण अमेरिकेतल्या देशाला भेट देऊन भारताची बाजू स्पष्ट केली. जदयूचे खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळानं सिंगापूरच्या संरक्षण मंत्री तसंच परराष्ट्र मंत्री यांची भेट घेतली. द्रमुक खासदार कनिमोळी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं स्लोवेनियन राष्ट्राध्यक्षांची भेट घेऊन त्यांना ऑपरेशन सिंदूरनंतरच्या न्यू नॉर्मलबद्दल माहिती दिली. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळांनी काल दक्षिण कोरिया, कुवेत, कतार, काँगो आणि स्लोवेनिया आदी विविध देशांच्या भेटी घेऊन दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका स्पष्ट केली.
मध्यम आकाराच्या लढाऊ विमान निर्मिती प्रकल्पाच्या अंमलबजावणीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी मान्यता दिली आहे. नव्या स्वरूपात हा कार्यक्रम राबवताना सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रांना समान संधी मिळेल असं संरक्षण मंत्रालयाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. या लढाऊ विमानांचं उत्पादन देशात अधिक क्षमतेनं होऊ लागलं की संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेच्या वाटेवर महत्त्वाचा टप्पा पार होईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज MUMBAI त माधवबाग मंदिराच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात भाग घेतला. या संस्थेत वेद, उपनिषद आणि गीतेचा अभ्यास करण्याचे कार्य करण्याबरोबरच आरोग्य सेवा पुरवण्याचे कार्य व्हावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. भारत ऊर्जेच्या बाबतीत स्वावलंबी होण्याकडे सतत वाटचाल करत आहे असं केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप पुरी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. देशानं ग्रीन हायड्रोजन विकासात लक्षणीय प्रगती केली असून एकोणीस कंपन्यांना वार्षिक आठ लाख बासष्ट हजार टन उत्पादन क्षमता वाटप करण्यात आली आहे. तसंच पंधरा कंपन्यांना वार्षिक तीन हजार मेगावॉट वार्षिक इलेक्ट्रोलायझर उत्पादन क्षमता देण्यात आली आहे असं हरदीप सिंह पुरी यांनी सांगितलं. निर्यात केंद्रित संच आणि विशेष आर्थिक क्षेत्रांमधल्या संचांमधून झालेल्या निर्यातीवर शुल्कमाफी आणि कर योजनेअंतर्गत दिले जाणारे लाभ पुन्हा सुरू करण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. एक जूनपासून याची अंमलबजावणी केली जाईल. देशाचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज त्यांना आदरांजली वाहण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज एक्स समाजमाध्यमावर पंडित नेहरू यांचं स्मरण केलं आहे. CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे तसंच CONGRESS नेत्या सोनिया गांधी, राहुल गांधी आणि इतर मान्यवरांनी दिल्लीत शांतिवन या पंडित नेहरूंच्या स्मृतीस्थळी जाऊन आदरांजली वाहिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. Mumbai A I R news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्राप्तिकर विवरण भरण्यासाठीची मुदत केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळानं पंधरा सप्टेंबरपर्यंत वाढवली आहे. विवरणपत्र भरण्यासाठीची अधिसूचना जाहीर करण्यात विलंब झाल्यामुळे ही मुदतवाढ देण्यात आली आहे. दरवर्षी एकतीस जुलैपर्यंत करदात्यांना परताव्यासाठी विवरणपत्र भरता येतात. मात्र यंदा पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत वाढवल्याची तपशीलवार अधिसूचना नंतर जाहीर होईल असं सीबीडीटीच्या एक्स समाजमाध्यमावर म्हटलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत राष्ट्रपती भवन इथं पद्मसन्मान प्रदान करण्यात आले. या सोहळ्यात निवृत्त न्यायमूर्ती जगदीश सिंह खेहर यांना आणि कुमुदिनी लाखिया, डॉक्टर शारदा सिन्हा यांना मरणोत्तर पद्मविभूषण सन्मान प्रदान करण्यात आला. MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री दिवंगत मनोहर जोशी यांना लोककार्यासाठी मरणोत्तर पद्मभूषण सन्मान प्रदान करण्यात आला. तर डॉक्टर विलास डांगरे, शास्त्रीय गायिका अश्विनी भिडे, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, सुलेखनकार अच्युत पालव यांना पद्मश्री सन्मानानं गौरवण्यात आलं. यावर्षी सरकारनं एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कारांची घोषणा केली असून त्यामध्ये सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. पहिल्या समारंभात राष्ट्रपतींनी एकाहत्तर पद्मसन्मान प्रदान केले. आजच्या कार्यक्रमात अडुसष्ट मान्यवरांना पद्मसन्मान प्रदान करण्यात आले. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा जोर कायम असून बऱ्याच ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. गेल्या चोवीस तासात कोकण, विदर्भ, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडला. पुढचे दोन दिवस कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राजधानी MUMBI त आज सकाळपासून ढगाळ वातावरण असून अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी येत आहेत. जालना शहरासह जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी आज वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. घनसावंगी आणि अंबड तालुक्यात नदी नाल्यांना पूर आला आहे. जिल्ह्यात काही ठिकाणी झाडांवर वीज कोसळण्याच्या घटना घडल्या आहेत. बीड जिल्ह्यातल्या सहा मंडळात अतिवृष्टी झाली आहे. बहुतांश नदी नाल्यांना पूर आला असून बीड शहरातून वाहणारी बिंदुसरा नदी खळखळून वाहू लागली आहे. लातूर शहर आणि जिल्ह्याच्या बहुतांश भागात आज पुन्हा एकदा मुसळधार पाऊस झाला. लातूर शहरातील अनेक रहिवासी वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून जोरदार पाऊस सुरू आहे आणि मे महिन्यात पावसामुळे एकंदर बत्तीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या पावसात ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांना राष्ट्रीय आपत्ती निवारण प्राधिकरणाच्या निकषानुसार नुकसान भरपाई देण्याच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिली. भारतीय हवामान खात्यानं यावर्षीच्या मान्सूनचा वार्षिक अंदाज वर्तवणारा अहवाल आज जाहीर केला. यावर्षीच्या मान्सूनमध्ये जून ते सप्टेंबर या काळात देशातल्या विविध भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मध्य आणि दक्षिण भारतीय द्वीपकल्पातील मान्सूनच्या वाढत्या प्रमाणामुळे भारताच्या कृषी उत्पादनात वाढ होण्याचीही शक्यता आहे. वायव्य आणि ईशान्य भारतात मात्र पावसाचं वार्षिक प्रमाण सरासरीपेक्षा थोडं कमी असेल असं हवामान विभागानं या अहवालात म्हटलं आहे. केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रताप जाधव यांच्या उपस्थितीत पुद्दुचेरी इथे आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या उलटगणतीच्या पंचवीस दिवसीय कार्यक्रमाचं आज उद्घाटन करण्यात आलं. एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मुख्य सोहळ्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी विशाखापट्टणम इथल्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. I P एलमध्ये आज लखनौ सुपर जायंट्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यात सामना सुरू आहे. रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आले तेव्हा लखनौ सुपर जायंट्सच्या एक गडी बाद छप्पन्न धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताला जगातल्या तीन प्रमुख अर्थव्यवस्थांपैकी एक बनवण्यासाठी प्रथम आणि द्वितीय श्रेणीतल्या शहरांचा आर्थिक विकास अत्यंत महत्त्वाचा असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन.
मध्यम आकाराच्या लढाऊ विमान निर्मिती प्रकल्पाच्या अंमलबजावणीला संरक्षण मंत्र्यांची मान्यता. प्राप्तिकर विवरण भरण्यासाठी पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. राष्ट्रपतींच्या हस्ते पद्म पुरस्कारांचं वितरण. अशोक सराफ, अश्विनी भिडे, अच्युत पालव यांना पुरस्कार प्रदान. आणि महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम. जून ते सप्टेंबर या काळात देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.